नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. ई-श्रम कार्डधारकांना मिळणार 2 लाख रुपयांचा लाभ, याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने 2021 मध्ये असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक राष्ट्रीय डेटाबेस ई-श्रम पोर्टल सुरू केले आहे. असंघटित क्षेत्रात काम करणारी कोणतीही व्यक्ती श्रमिक कार्ड किंवा ई-श्रम कार्डसाठी अर्ज करू शकते. या कार्डचे फायदे, पात्रता आणि ऑनलाईन अर्जाविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या पोर्टलच्या मदतीने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये काम करणाऱ्या असंघटित कामगारांचा डेटाबेस तयार केला जाणार आहे. या अंतर्गत कोणतीही घरगुती कामगार किंवा असंघटित क्षेत्रातील कामगार स्वतःची नोंदणी करू शकतात. श्रम पोर्टल 30 व्यापक व्यवसाय क्षेत्र आणि सुमारे 400 व्यवसायाअंतर्गत नोंदणी सुविधा प्रदान करत आहे. ई-श्रम कार्ड म्हणजे काय थोडक्यात जाणून घेऊया. असंघटित क्षेत्रात काम करणारी कोणतीही व्यक्ती श्रमिक कार्ड किंवा ई-श्रम कार्डसाठी अर्ज करू शकते. या अंतर्गत असंघटित क्षेत्रातील कामगारांना 60 वर्षानंतरचे पेन्शन, मृत्यू विमा, अपंगत्व झाल्यास आर्थिक मदत असे फायदे मिळू शकतात. या अंतर्गत लाभार्थ्यांना संपूर्ण भारतात वैध 12 अंकी UAN क्रमांक मिळेल. तर मंडळी, ई-श्रम कार्डसाठी पात्रता काय लागणार आहे हे जाणून घेऊया. पहिलं म्हणजे कामगार किंवा असंघटित क्षेत्रात काम करणारी कोणतीही व्यक्ती. दुसरं म्हणजेच वय वर्ष 16 ते 59 वर्षे, म्हणजे या वयोगटातील कोणतीही व्यक्ती. तिसरं म्हणजे वैध मोबाईल नंबर, त्या व्यक्तीकडे वैध मोबाईल नंबर असायला हवं. ई-श्रम कार्डचे फायदे काय आहेत हे जाणून घेऊया. या अंतर्गत असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्यांना वयाच्या 60 वर्षानंतर दरमहा 3000 रुपये पेन्शन देण्याची तरतूद आहे. या अंतर्गत 2 लाख रुपयांचा मृत्यू विमा आणि कामगारांचे अंशतः अपंगत्व आल्यास 1 लाख रुपयाची आर्थिक मदत देण्याची तरतूद आहे. कोणत्याही लाभार्थीला ई-श्रम कार्ड असलेले असंघटित क्षेत्रातील कामगार अपघातीमुळे जर मृत्यू झाल्यास त्यांच्या किंवा तिच्या जोडीदाराला सर्व फायदे दिले जाणार आहेत. तर मंडळी, नोंदणीसाठी ही कागदपत्रे आवश्यक आहेत. तर बघा, पहिलं आहे आधार कार्ड, दुसरा आहे आधार कार्डशी जोडलेला मोबाईल नंबर, तिसरा आहे बँक खाते. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल की ई-श्रम योजनेसाठी नोंदणी कशी करावी. तर बघा, श्रम पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी नोंदणी स्वनोंदणीद्वारे तसेच सहाय्यक मोडद्वारे केली जाऊ शकते. स्वनोंदणीसाठी तुम्ही ई-श्रम पोर्टल आणि उमंग या ॲप्लिकेशन यूज करून तुम्ही नोंदणी करू शकता.
सहाय्यक मोड नोंदणीसाठी तुम्ही कॉमन सर्व्हिस सेंटर, CSC आणि राज्य सेवा केंद्रांना SSK ना भेट देऊ शकता. तर मंडळी, या कार्डचा वापर करून निश्चितच ई श्रम योजनेचा लाभ नक्की घ्याल. अशाच नवनवीन योजनेसंबंधी माहितीसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.